नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Priyanka recipe Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत झटपट आणि लवकरात कमी भुकेसाठी होणारा झटपट होणारा नाश्ता rava upma. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आता आपण रेसिपीला साहित्य आणि कृती बघूया. यासाठी लागणारे साहित्य आहे, येथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि आता याच एक वाटीच्या प्रमाणामध्ये आपण उपमा बनवून घेणार घेणार आहोत. तर येथे कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चार ते पाच मिरच्या आपण येथे कापून घेतलेल्या आहे आणि एक कांदा आपण बारीक असा कापून घेतलेला आहे. तर कांदा आणि मिरच्या हे एकत्र झालेले आहे. तर चला आता कृतीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. या ठिकाणामध्ये आपण एक वाटी रवा घेतला होता, तो रवा यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि आता हा रवा आपल्याला छान पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणामध्ये आपण हे पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. तर हे पाणी आपल्याला उपम्यामध्ये टाकायचं आहे. तर हे पाणी आपल्याला एक वाटी आपण रवा घेतला होता, त्याच पद्धतीने दोन वाट्याच्या प्रमाणामध्ये हे पाणी घेतलेलं आहे आणि आता हे पाणी आपण गरम करण्यासाठी ठेवून घेणार आहोत. तर एका साईडला आपल्याला पाणी गरम करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला हा रवा इथे भाजून झालेला आहे आणि आता आपण हा काढून घेणार आहोत. तर आता आपण यामध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि एक चमचा जिरे आणि मोहरी टाकून याची फोडणी तयार करून घेणार आहोत. मध्ये आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण एक चमचा जिरं टाकून घेणार आहोत आणि एक चमचा आपल्याला मोहरी यामध्ये टाकून घ्यायची आहे. जिरं मोहरी आपल्याला छान पद्धतीने असं तडतडून द्यायचं आहे, जेणेकरून खूप छान त्यामध्ये टेस्ट येते. आणि आता यानंतर आपण यामध्ये कांदा आणि मिरची ॲड करून घेणार आहोत. त्यात पाणी हे गरम झालेलं आहे. आता आपण कांदा ॲड करून घेणार आहोत.
कांदा आणि मिरच्या आपल्या छान अशा पद्धतीने फ्राय झालेल्या आहे. यामध्ये आपण एक चमचा हळद घालून घेणार आहोत. हळद हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असले घाला आणि नाही आवडत असले तरीही चालेल. यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आहे. कढीपत्ता यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आता पुन्हा एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. यानंतर आता रवा आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. पुन्हा आपल्याला एकदा यामध्ये रवा छान पद्धतीने फ्राय करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. ते एकदम छान आणि खूप टेस्टी हा उपमा इथे झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपली ही उपम्याची रेसिपी इथे तयार आहे. तर अशा पद्धतीने एकदम चटपटीत आणि खूप छान असा उपमा इथे तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही रेसिपी इथे तयार झालेली आहे. आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलवर. आणि व्हिडिओ जर अशी तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून असे लाईव्ह व्हिडिओही मी बनवत जाईन. आणि एकदम आता हलका फुलका असा नाश्ता झालेला आहे.
rava upma. तर कसा झाला हे ने मी तुम्हाला टेस्ट करून दाखवत आहे. एकदम भारी, एकदम सुंदर आणि खूप छान अप्रतिम टेस्ट आलेली आहे. तर व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.